जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा.
Ganpati Bappa Mangalmurti
Morya, Morya. कपडा सोडा, कपडा सोडा अण्णा.
हा, सोडला ना. हा. बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय. अजून तिघेच आहेत, अजून एक हात लावा ना.
Ganpati Bappa
Morya.
माझं कुठे आहे?
मोरया.
मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती
मोरया. Morya. मोरया.
ए तू पुढे या कर, या संत्र्याचा नाही, वरती वरती चला बाहेर चला.
त्याचा नाही एवढा चुका, पण त्यालाच दोष लावतात. त्याने या फुगा आधीच बांधून ठेवला, आरती चालू आहे तेव्हा.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
Ganpati Bappa पुढल्या वर्षी Ganpati Bappa पुढल्या वर्षी
Morya. लवकर या. Morya. लवकर या. मोरया. मोरया.
बस.
पुढच्या वर्षी
लवकर या.
बस नाही रे, बॅलन्स बघ. हा.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 ड्रोन नाही का?
प्राईस जास्त आहे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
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 रे
गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
गजानना गौरीच्या नंदना गजानना ड्रोन शॉट.
हा गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
हा गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना. कपाळी केशरी गंध गजानना तुझा मला छंद.
कपाली केसरी गंध कपाली केसरी गंध गजानना तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध गजानना तुझा मला छंद.
कपाली केसरी गंध
गजानना तुझा मला छंद.
कपाली केसरी गंध.
किरणाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपादयाची सर्वांगे सुंदर शेंदुराचे कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
फुलाला काय तुम्हाला काय पैसे लागतात का? कपाली केसरी गंध गजानना तुझा मला छंद. केसरी गंध गजानना तुझा मला छंद. गजानना तुझा मला छंद.
तुळस हिरवीगार भरला संतांचा बाजार.
दारी तुळस हिरवीगार भरला संतांचा बाजार.
तुळस हिरवीगार भरला संतांचा बाजार.
मोरया रे बाप्पा मोरया रे. गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना गजानना.
हा गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना बा गजानना.
बोल ना.
तर काही बघा, आता आमचा विसर्जन आहे आज 7 दिवसांच्या गणपतींचा. आपलं 5 दिवसांचा गणपती होता, ते 7 दिवसांचा झालं ते वर्षी. तर आता विसर्जन आहे. तर बघू शकता आपले गौरी पण येतात. तर गौरी गणपती आता चालले. आपण पिंटू दादा आपल्या सोबत आहे, big blogger in the Vishwagad.
Vishwagad. गळा असा पितांबरा.
आवडे निरंतर हेची दान, आवडे निरंतर हेची दान.
तुळशी हार गळा कासे पितांबरा.
मोरया जय. नाही, दोन आहे, दोन, एक गौर आहे. किरण गोष्टी यांची. आम्ही पोहोचलोय आता आमच्या गावातल्या तळ्यावरती आणि इथे हे गणपती विसर्जन करतात. आणि हे सगळे गणपती आता गावातले इथे आलेत, इथे आणलेत, इथे आरती होईल आणि मग त्याच्यानंतर आम्ही विसर्जन करू. मस्त फोटो घ्या, मस्त येतो बघ.
पहिला तर तेल वगैरे लागेल.
कापूर.
निडळावरी करा ठेवणी वाट मी पाहे. हाती धाडी निरोप, धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे आपला माय बाप. बुवाळी विष्णुदास राम माधवदास राम जीवे भावे ओवाळी. ओ विठ्ठल माझे माऊली देवती साधू संत मन वेदले माझे आरती ज्ञानराजा. ज्योती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. सागरा पाषाण तारिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. नर हरी होसी तृतीया नर हरी होसी गंगापुरी लीला दावीसी, गंगापुरी लीला दावीसी. जय जय आरती नित्यानंदा, जय जय आरती नित्यानंदा. बनसी कलियुगी नित्यानंद बनसी, जय जय आरती नित्यानंदा, जय जय आरती नित्यानंदा. अनेक रूपे तुझे गणेशपुरी तू वससी, गणेशपुरी तू वससी. भक्तांची इच्छा पुरवीसी, भक्तांची इच्छा पुरवीसी. मान बहु आवडसी, मान बहु आवडसी. जय जय आरती नित्यानंदा, जय जय आरती नित्यानंदा. तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणेन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी विनायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गजानन महाराज की जय, ते की जय. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. बोलशील ना Ganpati Bappa Morya.
पुंडलिका श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गणेश्वर महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज,
Ganpati Bappa Morya पुढल्या वर्षी लवकर
तुकाराम महाराज, मंगलमूर्ती Ganpati Bappa Gaura माते की, आई कुळ स्वामिनी
की जय. कॅमेरा इकडे गेला पाहिजे. Morya जय. माते की जय, माते की जय, भगवान की जय.
आई गावदेवी माते, पंढरीनाथ Ganpati Bappa.
Morya, मोरया,
मंगल मूर्ती, Ganpati Bappa.
Morya.
गौरी माते की गणपती चालले गावाला,
जय. चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
मोरया रे मोरया,
Ganpati Bappa Morya,
मोरया रे मोरया,
Ganpati Bappa Morya, मोरया. जय.
Ganpati Bappa
Morya,
मंगल मूर्ती.
मोरया. हा चालेल, काढ तू. जोरात जोरात ताकद लावा.
हे तू जातो मी जातो.
जातो ना.
नाही नाही,
मोरया, लवकर या, मोरया.
गुड्डू चाचू,
ये ना माईक पुढे.
मी चाचू, मी चाचू.
अरे अजून गेले.
थांबा वहिनी.
आता बघा आपला गणपती विसर्जन झाला, 7 दिवसाचा गणपती विसर्जन झालाय, गौरी विसर्जन झालाय आता आपला. आणि बघा आता पाटावर ठेवायची माती बिती घेतली आपल्या पाटावर ठेवा, मकार ठेवायला लागते. आणि जर तुम्ही ब्लॉग बघला असेल पुढं चांगला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघून घ्या किती आपली पब्लिक बघा किती आहे सगळी. अबे दाखव तिकडे, दाखव आपली पब्लिक दाखव सगळी. 100%. तर बघला असाल तुम्ही आमचा तला पब्लिक आणि गणपती विसर्जन आमचा कसा असतो. अजून आपला 10 दिवसांचा गणपती विसर्जन पण आहे, तो माझ्या आणि तुम्हाला ब्लॉग पण बघायला भेटेल. तर आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.